गुड मॉर्निंग मित्रांनो. बघा सकाळ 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 भूक लागली, आलोय सिटीमध्ये. ही रूम घेतली भाड्याने. बघा ही रूम, हिला आहे चार हजार भाडं. तुम्हाला राहते म्हणलं ही आहे आमच्या बहिणीचा पोर घ्यायला आणले आमच्या रूमवर. म्हणलं रूम कशी आहे याला बघावं. आता आपला रूम बुकिंग केली. आता भाजायला आहे शेंगा चालू. बहिणी शेंगा भाजलेल्या आता खायच्या आणि जॉब बघायला हुडकाय जायचं आहे. थोड्या वेळाने जॉब बघायचा आणि उद्यापासून कामाला जायचं. बघा रात्री आलोय, झोपेनं उठल्या उठल्या व्हिडिओ काढतोय. मित्रांनो बघा आता आमचा पुण्यातला पहिला दिवस आहे आणि पिल्या इथं बसलाय.
पूजा हे नाही साखर.
तिकडे तिकडे साखर नाही म्हणती बायको. पुण्यात आल्यावर असंच होत असतं, साखर नाही, मीठ नाही, तेल नाही. महिनाभर सेटिंग व्हायला अवघड आहे. त्यासाठी थोडं तरी कष्ट करायला लागतंय. सेटिंग करायला एक महिना दोन महिने लागल, तेव्हा पुण्यातले वातावरण सूट होते मित्रांनो, तोवर नाही. तिकडे तो तिची बडबड चालू आहे, तिकडे छकुलीची बडबड चालू आहे, तिकडे पूजाची बडबड चालू आहे, तिकडं मी बडबड करतोय, तुम्हाला बोलतोय यूट्यूब फॅमिलीला. पुण्यामध्ये कसं आहे, महिना दोन महिने तर सेटिंगला लागतं मित्रांनो, तेव्हा सेटिंग होती.
आहे का
म्हणून गडबड करण्या बिहारी तर
साखर?
पाच पाच हजार किलोमीटर पुण्यामध्ये आता जगतात, कसे जगतात, ती दुःख असतं त्यांना पण सांगू शकतात का नाही.
दूध आम्हाला आम्ही तेवढी भिकारी का खायला.
तसं आपण पण नाही सांगायचं, असलं तरी आपल्या मनात ठेवायचं, प्रयत्न करत राहायचं, यश नक्की मिळतं.
वीस नीट बोलत जा ना. मामाला लय आवडत पुण्यातलं यायचं कबड्डी बसलं.
आला पुण्याला पहिला दिवस. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो रूम कशी आहे. मी केली नवीन रूम, त्या रूमचा आहे चार हजार रुपये डिपॉझिट.
त्यावर उठ.
आता चार हजार गेलं, किराणा तीन हजार गेले, सात हजार राहिलं दोन हजार. दोन हजारामध्ये काय करायचं, कसा महिना काढायचा, ही टेन्शन आहे मला माझ्या बायकोला. चला बाय. कमी हो का बायकोने पाण्याची बाटली आणली नवीन वीस रुपयाची, आत्ताच पाणीसुद्धा नाही रूममध्ये, आणली पाण्याची बाटली. चला बाय, कमेंटमध्ये सांगा.